जनावरे असलेले शेतकरी वर्षभर पुरेल एवढ्या चाऱ्याची सोय करीत असतात. ते धान उत्पादक शेतकऱ्यांकडून तणस खरेदी करतात. या तणसाला मोठी किंमत मोजावी लागते. मात्र एका शेतकऱ्याने हा चारा पाळीव जनावरांसाठी विनामूल्य खुला केला आहे. मुक्या जनावरांना मायेचा घास भरविणाऱ्या या शेतकऱ्यांचे नाव आहे किशोर अगस्ती. संतनगरी अशी ओळख असलेल्या गोंडपिपरी तालुक्यातील धाबा येथील ते रहिवासी आहेत. प्रगतिशील शेतकरी अशी त्यांची ओळख आहे. चारा घेऊन जाण्यासाठी त्यांच्या शेतात बैलबंडीच्या रांगा लागत आहेत. बैलांची गर्दी होत आहे. अगस्ती यांच्याकडे धनशेती आहे. नुकतेच त्यांनी आपल्या शेतातील धानाची मळणी केली. मळणी झालेल्या धानाच्या तणसाची त्यांनी विक्री न करता विनामूल्य बैलांसाठी खुली केली आहे. अल्पभूधारक शेतकरी तणस नेण्यासाठी त्यांच्या शेतात गर्दी करीत आहेत, तर काही शेतकरी त्यांच्या शेतातच बैलांना सोडत आहेत. अगस्ती यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आमचे गावातील अगस्ती भाऊनी सर्व तणीस मोफत देत आहेत. आम्हाला शेती आहे, पण चूरणे व्हायचे आहे. जनावरे असल्यानं आम्ही तणीस मोफतच नेत आहोत.
माझ्याकडे शेती आहे, पण माझं चूर्ण व्हायचं आहे. त्याकरता आपल्या बैलांना किंवा ढोरांना चारा नसल्यामुळे मी किशोरभाऊ अगस्ती यांचं चूर्ण झालं, तिथून मी एक दोन बंडी तर आपल्या बैलाचा चारा म्हणून किंवा गाईचा चारा म्हणून त्याकरता एखादी बंडी मी नेत आहो.
च्या काळामध्ये आजकाल शेतीमध्ये बराचसा प्रयोग हा यांत्रिकरणाने होतो आहे. तशातच जे छोटे शेतकरी आहे, मार्जिनल फार्मर्स, लहान शेतकरी, यांच्याकडे अजूनही बैलजोड्या कायम आहेत. त्यांच्या शेतीचा हंगाम आता बैलजोडीच्या भरोश्यावर करतात आणि त्यांकरता लागणारा जो चारा आहे तो चारा हा दुरापास्त झालेला आहे. त्यामुळे यावर्षीला मी असा एक संकल्प केला की जे छोटे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे अजूनही बैलजोडीची शेती करतात आहे, या लोकांना आपल्या शेतीतून निघालेला धानाची मळणी झाल्यानंतर निघालेला जे तणस आहे ते तणस आपण त्या लोकांना विनामूल्य द्यावं की जेणेकरून मुक्या जनावरांच्या चाऱ्याची सोय होईल, अशा पद्धतीतून हा एक निर्णय घेतला. आणि काल मळणी झाल्यानंतर या परिसरातल्या जवळपास 40-50 शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी इथे येऊन तो चारा आपल्या जनावरांसाठी घेऊन चाललेले आहेत.